वळूयात पुढच्या बातमीकडे. प्रसिद्ध गायक एमीवे धमकी प्रकरणी एक मोठी अपडेट सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एमीवे धमकी प्रकरणी आसाममधून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. अरुण कुमार असं या आरोपीचं नाव आहे. आरोपीला 5 तारखेपर्यंत पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. एमीवे म्हणून प्रसिद्ध हिपहॉप गायक बिलाल शेख याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती, तर काही 1 कोटी रुपयांची खंडणी देखील मागण्यात आली होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, आता एमीवे धमकी प्रकरणी आसाममधून आरोपीला अटक करण्यात आली आहे. हा आरोपी नेमका कोण आहे? अपडेट.
नक्कीच अंकिता, एमव्हीए बंटाय म्हणून प्रसिद्ध हिपहॉप गायक जो आहे बिलाल शेख याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. ट्रिब्यूट टू सिद्धू मुसेवाला हे गाणं त्याने प्रसिद्ध केल्यानंतर ही धमकी देण्यात आली होती. तब्बल 1 कोटी रुपये दे नाहीतर मारून टाकू अशी जीवे मारण्याची धमकी जी आहे ती व्हॉट्सअपवरती जी आहे मेसेजद्वारा त्याला देण्यात आली होती. मी गँगस्टर गोल्डी ब्रार असून तुझ्या सिंगरकडे 24 तास आहे अशा प्रकारची ही धमकी जी आहे ती कंपनीच्या नंबरवरती जी आहे ती देण्यात आली होती. आणि नवी मुंबई पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी करत जी आहे ती या एमव्हीए बंटाय हा जो हिपहॉप गायक आहे याला धमकी देणाऱ्या आरोपीला जे आहे ते आसाममधून अटक केलेली आहे. हा अरुण कुमार असं या आरोपीचं नाव असून तो बीकॉमचा प्रथम वर्षाला जो आहे तो हा शिकत आहे आणि याला नवी मुंबई पोलिसांनी कोर्टात हजर केले असता त्याला 5 तारखेपर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आणि या संदर्भात अधिक तपास जो आहे तो नवी मुंबई पोलीस करताना आपल्याला पाहायला भेटत आहे. अंकिता.
निश्चित कविता, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.